नमस्कार मित्रमैत्रिणींनो, सॅप वर्ल्ड्समध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण छानपैकी कुरकुरीत कोथिंबीरच्या वड्या करत आहोत. त्याशी कोथिंबीर छान बारीक धुवून, स्वच्छ धुवून बारीक कापून घेतली. त्यात मिक्सरमध्ये थोडं आता हिरव्या मिरच्या, लसूण, अद्रक आणि थोडं जिरं करून त्याची पेस्ट करून घ्यायची. लसणाच्या थोड्या पाकळ्या टाकायच्या आणि पुन्हा ते छानपैकी बारीक ग्राइंड करून घ्यायचं. ग्राइंड करून घेतल्यानंतर हे पहा, छानपैकी आपण बारीक म्हणजे बारीक म्हणजे पुन्हा नाही, जाडसर बारीक करून घेतले. आणि त्याच्यासाठी त्याच्यातच आपण त्या कोथिंबीर जे धुवून ठेवली आहे त्याच्यात आपण जे आपण पेस्ट केली ती टाकायची, मिरचीची वगैरे, त्यात जिरं टाकायचं, हळद टाकायची. हे पहा, थोडी हळद टाकली, चवीनुसार मीठ टाकायचं, थोडंसं लाल तिखट, म्हणजे लाल तिखट जास्त टाकू नये कारण अगोदर आपण मिरच्या टाकलेलं, त्यामुळे जास्त लाल तिखट टाकायचं नाही. मग त्यासाठी हे पहा, चवीनुसार मीठ, तुम्हाला जेवढं मीठ लागेल फक्त तेवढंच मीठ टाकायचं. थोडंसं चण्याचं पीठ टाकायचं. पहा, चण्याचं पीठ आपण जेवढं मळून घ्यायचं, पाणी अजिबात टाकायचं नाही. जर पाणी जर टाकायचं असेल तर थोडं मिक्सरमध्ये जे आपण ग्राइंड केलेलं आहे त्याचंच थोडं पाणी टाकायचं, जास्त पाणी टाकायचं नाही. आणि छानपैकी आपण मस्त मळून घ्यायचं. हे पहा, या पद्धतीत मळायचं. त्यात थोडे तीळ टाकायचे, थोडंसं जिरं टाकायचं त्याच पिठामध्ये आणि पुन्हा ते सगळं थोडंसं तेल टाकून मस्तपैकी छानपैकी असं मस्त मळून घ्यायचं. मळून घेतल्यानंतर हे पहा, हे छान असं मळून घेतलं आहे. नंतर त्याच्या असं पूर्ण मळून घेतल्यानंतर त्याच्या छोट्या छोट्या असे गोल करून घ्यायचं, कारण आपण ही आपल्याला पाणी वाफून घ्यायचं, वाफून आपल्याला हे वडे करायचे आहेत. त्यासाठी आपण छोटे छोटेसे जसे लांबसर गोळे करायचे. गोळे करून पहा, जे जेवढे होते तेवढे 2-3 किती हो तेवढे छान असे गोळे करायचे. व पाणी गरम करून ठेवलं आहे मी. ही चाळण घेतली, चाळणाला थोडं तेल लावलं आहे आणि त्यालामध्ये आपण हे गोल करून ठेवलेले सगळे पिठाचे गोळे म्हणजे कोथिंबीरचे जे आपण पीठ मळून ठेवले ते सगळे त्या चाळणीमध्ये भरून ठेवायचं. असं पूर्ण लावायचं सगळीकडे, चारी बाजून छान तेल लावून मस्तपैकी असं वाफवण्यासाठी ठेवायचं. त्याच्यावर थोडेसे तीळ स्प्रेड करायचे. थोडेसे तीळ टाकले की त्याचे दिसायला त्याचं टेक्स्चर छान दिसतं. हे पहा, थोडेसे तीळ पण टाकून त्याला ठेवले आणि पाणी गरम करून ठेवले अगोदरच. त्या पाण्यावर आपण ही आपण जी चाळण ठेवली आहे, करून ठेवली ती चाळण त्या गरम पाण्यावर ठेवून वाफवण्यासाठी ठेवायचं व त्याच्यावर झाकण लावायचं. थोडे वाफवून झाल्यानंतर हे पहा, असे छानपैकी ठेवून आता वाफून घेतले ते. वाफून घेतल्यानंतर झाले बघा, हे त्याचे 4 गोळे झालेत माझे. मग आता त्याचे चौकोन असे गोल गोल असे कापून आपण तुकडे करून घ्यायचे. छानपैकी तुकडे करायचे. आता हे बघायचे, जेवढे होतील ते बारीक बारीक तुकडे करून घ्यायचे. असे गोल गोल तुकडे होतात. हे पहा असे, हे पहा असे बारीक असे तुकडे करायचे. हे पहा असे जेवढे होतील तेवढे तुकडे करायचे छानपैकी, कारण हे इतकं छान वाफलं गेलं की ह्याचे तुकडे होतच नाहीत. छानपैकी वाफून निघालं आहे. वाफून झाल्यानंतर हे पहा सगळे वाफून घेतले, तेव्हा ते तुकडे करून घेतले. तुकडे सगळे करून सगळ्या गोळ्याचे तुकडे करून घेतले. जेवढं आता तुम्हाला हे तुम्ही साठवून सुद्धा तुम्ही 2-3 दिवसांनी 8 दिवसांनीसुद्धा हे तळून खाऊ शकता. फ्रीजमध्ये एका डबाबंद डब्यात ठेवून द्यायचं. हे पहा असे ठेवून कापून घेतले. आता कढईत तेल टाकले, कढईत ठेवले, त्या कढईत तेल टाकले. तुम्ही ते शॅलो फ्राय करू शकता किंवा ते तळूनसुद्धा घेऊ शकता. मी काही जास्त तेल टाकले नाही, त्याच्यात थोडं थोडं करून हे तळून घेते. हे पण तर तेल छानपैकी गरम झालं आहे, त्यात एक एक वडी टाकली. अशा वड्या कापलेल्या वड्या त्यात टाकायच्या आणि छान कुरकुरीत होईपर्यंत लालसर रंगापर्यंत आपण त्याचे तळून घ्यायचे. दोन्ही बाजूला तळायचे. हे पहा असे ह्या प्रकारे तळून घ्यायचे. ह्या वड्या खूप कुरकुरीत होतात. हा व्हिडिओ तुम्ही नक्की पहा आणि ही recipe तुम्ही करून पहा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला विसरू नका. हे पहा, आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये तुम्ही नक्की सांगा. हे पहा, साधी सोपी recipe आहे. कोणीही असं नऊ शिकणारे जे आहेत त्यांनासुद्धा ही recipe करून करता येईल. हे पहा, परत राहिलेले पुन्हा मी ते वडे टाकलेत. हे छानपैकी असे तळून घेतलेत. हे पहा छान कुरकुरीत झाले, आतूनही सुद्धा छान भाजले गेले. हा व्हिडिओ तुम्ही नक्की पहा, करून पहा, ही recipe पूर्ण करून पहा. कसा वाटला हे नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.